पाताळेश्वर पुण्याच्या प्राचीनतेची साक्ष देणारे आणि शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असून देखील शांत असणारे लेण्यातील शिवमंदिर. पुनवडी नावाच्या खेड्यापासून सध्याच्या महानगरापर्यंत जरी पुण्याचा प्रवास झाला असला तरी पुण्याच्या प्राचीनतेच्या खुणा सबंध पुण्यात पसरल्या आहेत. त्यातीलच हे पाताळेश्वर शिवमंदिर. अभ्यासकांच्या मते आठव्या शतकामध्ये राष्ट्रकूट राजवटीमध्ये राजा कृष्ण यांनी या लेणीची निर्मिती केली. जमिनीपासून आतमध्ये ही लेणी खोदण्यात आली असल्यामुळे या लेण्यांना पाताळेश्वर लेणी म्हणण्यात येते. कातळामध्ये खोदलेल्या पायऱ्या उतरून गेल्यानंतर आपल्याला लेण्याचे भव्य प्रांगण लागते. या प्रांगणामध्ये मधोमध वर्तुळाकार नंदी मंडप आहे. नंदी मंडप दगडी खांबांवर तोडलेला आहे. मंडपामध्ये नंदीची स्थापना केलेली आहे. नंदीचे दर्शन घेतल्यानंतर आपण मुख्य लेण्यामध्ये प्रवेश करतो. आतमध्ये प्रवेश केल्यानंतर महादेवासमोर अजून एक नंदी स्थापित केलेला दिसतो. नंदीसमोरच मुख्य गर्भगृह असून आतमध्ये पाताळेश्वर महादेवाचे शिवलिंग आहे. हे पाताळेश्वर महादेवाचे शिवलिंग. महादेवाच्या डाव्या बाजूस असलेल्या गर्भगृहामध्ये श्री गणेशाची स्थापना केलेली आहे. उजव्या बाजूच्या गर्भगृहामध्ये पार्वती मातेची स्थापना केलेली आहे. गणपती मंदिराच्या बाहेर नजीकच्या काळामध्ये मारुतीराया आणि राम लक्ष्मण सीता यांच्या मूर्ती स्थापन केलेल्या आहेत. मुख्य गर्भगृहा बाहेरूनच प्रदक्षिणा मार्ग खोदलेला आहे.
येथील भिंतींवर आपल्याला काही उद्ध्वस्त मूर्ती दिसतात. संपूर्ण सभामंडप दगडी खांबांवर तोडलेला असून खोदकामातील प्रमाणबद्धता आपल्याला मोहित करते. मंदिराच्या प्रांगणामध्ये जमिनीखाली पाण्याचे टाके खोदलेले आहे. नंदीला वाहिलेले पाणी थेट या पाण्याच्या टाक्यामध्ये जाण्याची सोय केलेली दिसून येते. तुम्हाला जर पुण्यात असलेल्या या प्राचीन शिवमंदिराचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि आपल्या प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नोंदवायला विसरू नका. धन्यवाद.